या 5 भाज्यांच्या सालींमध्ये असते भरपूर पोषण, चुकूनही फेकू नका, अनेक आजारांपासून होईल बचाव. नंबर 1, भोपळा. भोपळ्याचे सेवन काही जण सोलून तर काही जण सालीसकट करतात. यात व्हिटॅमिन ए, आयरन, पोटॅशियम <clears throat> आणि अन्य व्हिटॅमिन्स असतात. त्यामुळे सालीसकट भोपळ्याचे सेवन करणे शरीरासाठी खूप फायदेशीर मानले जाते. नंबर 2, बटाटा. बटाटा अधिकतर भाज्यांमध्ये वापरला जातो. बटाट्यामुळे भाज्यांची टेस्ट वाढते. याला भाज्यांचा राजा सुद्धा असे म्हटले जाते. अनेक जण बटाटा जेवणात वापरण्यापूर्वी तो सोलून त्याच्या साली फेकून देतात. मात्र बटाट्यांच्या सालींमध्ये भरपूर पोषक तत्व असतात. बटाट्यांच्या सालींमध्ये potassium, iron, vitamin C, vitamin A आणि अन्य अनेक गुणधर्म असतात. त्यामुळे तज्ज्ञांच्या सांगण्यानुसार बटाटा हा सालीसकट जेवणात वापरावा. नंबर 3, मुळा. हिवाळ्यात मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मुळा असतो, त्यामुळे मुळा खाल्लाच गेला पाहिजे. हिवाळ्यात मुळा खाल्ल्याने शरीराला अनेक पोषक तत्व मिळतात. त्यामुळे या दिवसात बरेच जण मुळ्याचे सेवन करतात. हिवाळ्यात मुळ्याची किंवा त्याच्या पानांची भाजी बनवली जाते. याच्या सालींमध्ये भरपूर पोषक तत्व असतात. जर तुम्ही सालीसहित मुळ्याचे सेवन केले, त्यात असलेल्या फायबर, पोटॅशियम, झिंक, कॅल्शियम अशी अनेक पोषक तत्व शरीराला मिळतात. नंबर 4, काकडी. काकडीचा उपयोग अनेक जण सॅलडमध्ये करतात. काकडीचा फायबर आणि अँटीऑक्सिडंटसारखे गुणधर्म असतात. यामुळे अनेक प्रकारच्या आजारांपासून तुमचा बचाव होतो. नंबर 5, रताळे. रताळ्याच्या साली पोषक तत्वांनी भरपूर प्रमाणात भरलेले असतात. यामध्ये fibre, vitamin C, vitamin E आणि बीटा कॅरोटीन भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे रताळं सालीसकट खाल्ल्याने डोळ्यांची दृष्टी चांगली राहते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास सुद्धा मदत मिळते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.